शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडकिहाळ यांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी शिंगाडे कार्यालयामध्ये उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन अण्णाभाऊ साठे कमिटी अध्यक्ष सागर हेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की, अण्णाभाऊ साठे हे थोर मराठी साहित्यिक होते. फक्त दीड दिवसांची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे हे आहेत. शिक्षण नसताना त्यांनी शेकडो कथा, कादंबरी, गीत लिहिले आहेत. त्यांचे आयुष्य म्हणजे प्रेरणेचा महासागर आहे, असं ते म्हणाले. त्यावेळी पंकज हेगडे, सूरज हेगडे, अविनाश एवाळे, समीर हेगडे, महेश हेगडे, कार्तिक जाधव, दादासो हेगडे, सूरज हेगडे, प्रेम हेगडे तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.